नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने मच्छी फ्राय. आता ना मच्छी फ्रायचे बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, बेसन पिठातला म्हणा, रवा लावून म्हणा ते पण. आता ह्या ना एकदम सोप्या पद्धतीनं कमी साहित्यातला मच्छी फ्राय आणि रस्सा आहे, तर कसा करायचा चला पाहूया. सुरुवातीला मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते वाटणाचं. इथे ना मी सुक्कं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि हे आपलं अद्रक जरा सुकल्यावानी झाली आहे माझं अद्रक, त्याच्यामध्ये तसं दिसतंय तुम्हाला, त्याचं वाटण करून घेणार आहोत पाणी न टाकता. तर आता हे सुक्कं खोबरं अगोदर असंच फिरवून घेते, म्हणजे भांडं छोटं आहे ना आपलं, त्यात जागा ही व्हावी म्हणून. आणि त्याच्यात दुसरं परत वाटण टाकून ते कोथिंबीर ते टाकून डबल फिरवून ते वाटण तयार करून घेते. आणि हे ना माशाचे पीस आहेत ना, घाण सुरुवातीला दाखवलं ते आणले आणले तसेच होते, ते स्वच्छ एक पाच सहा पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आणि आपलं वाटण पण तयार झाले, पण इथं मी थोडंच काढून घेतले, बाकीचं वाटण दुसरं ठेवले. आता आपण आधी ना हे मच्छी मासेत ना उकडून घेणार आहोत. उकडून फ्राय केला ना असा म्हणजे ते मीठ आहे ना आतपर्यंत माशाच्या ही जातं, मुरलं जातं आणि ते खायला चविष्ट लागतात. आणि असं जर तुम्ही बिना उकडता फ्राय केला का नाही, मग ते वरचं कव्हर जे आवरण आहे आपण तेवढ्यालाच मीठ मसाला लागतो ना, आतमध्ये ना ते तसंच राहतं ते माशा, ते चव लागत नाही. मग हे आपण असं उकडून घेऊन फ्राय केला का नाही मग खूप छान होतो, तुम्ही नक्की करा एकदा. तर इथे ना मी थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्याचे आपण वाटण केले ना अद्रक, लसण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं, त्यातलं थोडंसं वाटण टाकलं, ते तेलात थोडं परतलं, नंतर त्यात हळद आणि मीठ टाकली. आणि नंतर ना आपण जे धुवून घेतलेले मासे आहेत का ते मासे ह्याच्यात टाकायचे आणि असं पातेलच हलवायचं, म्हणजे ते सर्व माशाच्या पिसांना ना व्यवस्थित लागलं जातो ते मसाला, असं चमच्याने किंवा उलटण्याने व्यवस्थित लागत नाही, असं ते पातेलच हलवायचं आपल्या पकडीच्या साह्याने व्यवस्थित, मग ते व्यवस्थित एक सर्व पिसांना व्यवस्थित मसाला लागला जातो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता हे असं त्याला मसाला व्यवस्थित लावून घेतला का नाही की गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यावर आपल्या पातेल्यावर झाकण ठेवून का नाही एक दहा ते बारा तेरा मिनटं जरी तुम्ही ठेवलं तरी आपला मासा शिजतो चांगला. एक मी आता अंदाजेच मी पाहिलं नाही घड्याळात, एक जास्तीत जास्त पंधरा मिनटं झाली असतील किंवा दहा बारा मिनटं झाली असतील. मी दुसऱ्या कामात ही झाले त्याच्यामुळे घड्याळ पाहिलं नाही मी. तर त्याच्यावर झाकण ठेवून ते उकडून घेतले. पाणी अजिबात टाकायचं नाही, त्याचं त्याचंच पाणी त्याला सुटतं मिठाचं, आपण तेल आणि मिठाचंच, आणि त्याच्यातच आपला मासा शिजून निघतो. तर तुम्ही पाहू शकता तर आपला मासा शिजला आहे. थोडासा मी हाताने हे करून पाहिलं शिजला आहे का नाही ते पाहिलं तर लगेच वाफेवर शिजतो एक दहा बारा मिनटातच. आता आपण ना आता आपल्याला फ्राय पण करायचा आणि रस्सा पण करायचा. तर मी काय करते, त्यातले पीस पीस जे जेवढे पिसांचं आपल्याला फ्राय करायचं ना तेवढे काढू काढू ताटात ठेवते. आणि रश्श्यात फक्त डोक्याचा भाग असतो का, मुंडकं म्हणतात ते माशाचं, तेवढा आणि एक छोटासा पीस एक होता तो त्याचा रस्सा करते नंतर एवढ्या ह्याचा, तो पण नंतर दाखवते तुम्हाला. तर रस्सा पण खूप झणझणीत आणि छान होतो. तर आता हे आपलं फ्राय करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले, जे आपण मगाशी वाटण केले का ते वाटण घेतले, मीठ घेतले, नंतर आपला घरकुल मसाला घेतला आहे, परत घरी बनवलेलं आपलं काळं तिखट आणि हे कांदा लसूण मसाला आणि लिंबू त्याच्यावर पिळते थोडासा, त्याला एक आंबटपणा आंबूसपणा येण्यासाठी लिंबू पिळते थोडंसं. आणि ह्याच्यातनं पाणी टाकून ह्याचं चांगलं मिश्रण करायचं. पण माझ्याकडून काही झालं जरा वाटण जास्त दिसायला, नंतर मला पीस थोडे दिसायला आणि वाटण जास्त नाही दिसायला. तुम्ही ना एकदम पातळ थर द्या आपल्या पीसला आणि त्याचं मिश्रण आहे ना थोडंसं मी केलं का त्याच्यापेक्षा थोडं पातळ केलं तरी चालेल. माझं जरा मिश्रण पण घ पाणी कमी पडलं आणि जास्त जास्त लावण्यात आलं. तो तुम्हाला जर कुरकुरीत मासा हवा असेल का नाही तर तुम्ही मी घेतले का वाटण त्याच्या निम्मच वाटण घ्या. पण मला काही असं कुरकुर करायचं कुरकुरीत करायचा नव्हता, कारण तेवढा वेळ पण नव्हता माझ्याकडं. एकदम कुरकुरीत करायचं म्हणलं की त्याला एक तासभर मासा आपला तव्यावर ठेवावा लागतो तसाच, मग तो कुरकुरीत होतो. पण मला तितका वेळ नव्हता, लगेच जेवणाची वेळ झालेली होती म्हणून फक्त त्याला फ्राय करून घ्यायचं होतं आपलं. तर मी ही जी केलं आहे का तुम्ही पाहू शकता, याच्यापेक्षा पातळ करा, थोडं आणखीन पाणी टाका. पण मी जरा गडबडीत होते त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकण्यात आलं आणि जरा मसाला जास्त जास्त लावण्यात आला. तुम्ही एकदम पातळ थर द्या, वाटलंच तसं पातळ करून आपण भाज्याचं पीठ कसं करता तसं करून त्यात तुम्ही बुडविलं तरी चालेल. लसूण खोबऱ्याचं प्रमाण कमी घ्या. तर मी अशाप्रमाणे लावून घेतलं. आणि आता ना नॉनस्टिकचा तवा घ्यायचा, म्हणजे अजिबात चिटकत नाही तव्याला खाली पीस आपले. कधी पण पॅन कढई तवा काय पण घ्या, पण नॉनस्टिकचा घ्या. आणि जर तुम्ही दुसरं घेतलं तर काय होतं ते थोडंसं चिटकतं खाली, मग ते तुकडे होतात, अखंड पीस तसेच राहत नाही. तर मी ते नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला, त्याच्यावर तेल टाकलं आणि आता जे आपण मसाला लावून ठेवलेत का पीस, ते पीस ह्याच्यावर परतून घ्यायचे. एक लय जास्त नाही, मी एक एक पाच पाच सात सात मिनिटं परतले असेल खालच्या साईडनं, वरच्या साईडनं, परत एका साईडनं पण असे परतून घेतले. एक जास्तीत जास्त ना माझा मी मासा फक्त पंधरा ते वीस मिनटं परतून घेतला आणि जास्त वेळ नव्हता तेवढा माझ्याकडे. आणि तुम्हाला जर कुरकुरीत करायचं असेल तर एक तासभर ठेवा आणि त्याचं वरचं आवरण आहे ना पातळ करा जरा, मी जे घट्ट केले ते तुम्ही पातळ करा म्हणजे कुरकुरीत होईल मासा. तर अशा प्रकारे मी आता सर्व असे मासे आहेत ना आपले पीस आहेत ना ते असंच खालच्या साईडने एक पाच मिनटं आणि वरच्या साईडनं पाच मिनटं त्याला असंच परतून घेते चांगलं. पाच मिनटांनी नंतर उलट त्याला खालची बाजू वरी करते, म्हणजे ते व्यवस्थित शेकले जातात. आणि काही काही आपण साईडला पण मसाला लावला आहे का तो साईडचा मसाला पण परतण्यासाठी तसा उभा पण परत एक दोन चार मिनटं नंतर ठेवला मी तसा. तर आता ह्याला ना आपण उलटून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता चांगला शेकला आहे खालच्या साईडनं मसाला आपला.
तर एकदम कमी साहित्यात आणि खूप छान होतो. उकडून घेतल्यामुळं काय होतं, आतपर्यंत शिजून पण निघतो, म्हणजे कच्चा राहण्याचं पण हे नाही. आणि त्याला मीठ, हळद मीठ आतमध्ये मुरलेलं असतं शिजवल्यामुळं, त्याच्यामुळे ते चविष्ट लागतो तसा खायला. आणि असा कच्चाच मासा जर असा फ्राय केला का नाही मग ते एव एवढाही होत नाही, मीठ आतपर्यंत एवढं गेलेलं नसतं वरच्या वर्षात ते आवरण आहे ना मसाल्याचं, त्यालाच मीठ लागतं ना आतमध्ये शेवटल्यानंतर मीठ लागत नाही. असं केलं, असं शिजवून घेऊन फ्राय केलं का नाही मग छान लागतो टेस्टी खाण्यासाठी. तर आता आणखीन खालच्या साईडने एक पाच मिनटं त्याला शेकून घेते आणि आता तोपर्यंत ना ते शेकते तोपर्यंत आपण बारीक गॅस करून दुसऱ्या शेगडीवर ठेवू ही तवा असाच आणि आपण तोपर्यंत रस्सा करून घेऊ. तर मी काय केलं, ते पातेल्यातले पीस काढून घेतले आणि त्याच्यातच पाणी आहे असं विसळून घेतलं, म्हणजे ते कलर तसा दिसायला हळदीचा तुम्हाला त्याला चिटकलेलं होतं थोडं लसूण खोबरं ती म्हणून. आणि तेच पाणी नंतर मी गरम करायला ठेवले. आता मला दोन अडीच वाट्या रस्सा करायचा आहे, मग त्या हिशोबाने मी इथं लसूण खोबरंच ते मगाचंच वाटण घेतलं, कांदा लसूण मसाला घेतला, काळं तिखट घेतलं, परत मीठ घेतला, कारण शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, आता पाण्याच्या हिशोबानेच मीठ घेतलेलं आहे. आणि हा घरकुल मसाला घेतला आहे. मसाला काही तुम्ही कोणताही घेऊ शकता, गरम मसाला घेतला किंवा दुसरा कोणता किचन किंग जर घे किंवा मटन मसाला, मच्छी मसाला कोणताही घ्या, तसं काही नाही, पण हा माझ्याकडे हा होता घरात घरकुल म्हणून मी हा घेतला. तर आता आपण पातेल्यात तेल गरम करायला ठेवू आणि आपलं पाणी पण गरम झालेलं आहे, आपण मगाशीच करून घेतलं. आता त्याच्यात आपण जे वाटण केलं आहे का ते वाटण टाकूया. वाटण चांगलं परतलं की त्याच्यात आपण कांदा लसूण मसाला, काळा तिखट, घरकुल मसाला ते टाकून ते पण एक मिनिटभर परतून घेऊ आपले मसाले पण. आणि नंतर जे आपण ते गरम पाणी केले का ते सुरुवातीला थोडंसं टाकायचं, म्हणजे तरी चांगली येते गरम पाण्याने. आता ते पीस पण टाकले असते तरी चाललं असतं, पण ते थंड झालं आता बराच वेळ झाला त्याला उतरून खाली, म्हणून मी थोडंसं गरम पाणी टाकलं जरा तरी चांगली यावी म्हणून. आणि नंतर ते पीस टाकले, नंतर राहिलेलं पाणी टाकलं, थोडंसं ते मीठ टाकलं आणि त्याला एक उकळी येऊन दिली चांगली. तर आता मसाले परतले. तर खूप असा एकदम सो कमी साहित्यात खूप छान रस्सा पण खूप टेस्टी होतो. तुम्ही नक्की करून पाहतो, मला नक्की आवडेल.
मग आता त्याला एक पाच मिनटं उकळी येऊन दिली, आपला रस्सा तयार आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊ रस्सा. आणि पीस पण आपले चांगले शेकले, तर एक साईडनं पण आणखीन थोडे शेकून घेतले आपण. तर तुम्ही पाहू शकता किती छान तरी आली, मस्त झाला आहे रस्सा आपला, वास पण छान येते आणि खूप छान झाला आहे. आता आपण फ्राय बघूया. तर आपला फ्राय पण आपण परतून घेतला आणि खालच्या साईडनं पण चांगला शेकून घेतला. आता जे ज्याला जे जसं जसा मसाला असा साईडनं लावला होता ना आपण, ते पीस असे उभे करून ठेवले, म्हणजे त्या साईडनं पण तो चांगला शेकावा म्हणून पाच मिनटं अशा प्रकारे. आणि तसं पण एक पाच सहा मिनटं तसे शेकून घेतले. तर आता सर्व शेकल्यानंतरच शेवटला दाखवते तुम्हाला. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा हे एकदम साध्या सोप्या पद्धतीचा मच्छी फ्राय आणि झणझणीत रस्सा कमी साहित्यातला, ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.